नमस्ते, मी सोनल Harshal Sanchit चॅनलकडून तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत कोळंबी मसाला. हे बघा, ही कोळंबी घेतले, त्याच्यासाठी लागणारं साहित्य कांदा घेतले, कांदे दोन घेतले, दोन टोमॅटो घेतले, हा कोकम आहे, हे कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट आहे, बटाटा आणि तिखट, धना पावडर, हळद आणि काश्मीरी मसाला. चला आता आपण सुरुवात करूया कोळंबी मसाला तयार बनवायला. चला, हे बघा, मी कढीपत्ता टाकते, हे अद्रक लसूणची पेस्ट, पाच सहा पाकळ्या घेतल्यात लसणीच्या, थोडंसं अद्रक घेतलंय. लसूण आहे ना थोडी लालसर झाली पाहिजे. हे बघा, कांदा, हे मी मसाला सगळं याच्यातच टाकते. जरा दोन मिनटं आपला शिजू दे. दोन मिनटं जरा शिजायला ठेवलंय कांदा आणि तोपर्यंत मी कांदा झाला टाकले, लाल झालाय, टोमॅटो, बटाटा, कोकम पण त्याच्यामध्येच टाकते, म्हणजे आंबटपणा चांगला येईल. आणि हे मी पाच मिनटं वाफेवरती आता शिजायला ठेवते. मग झाकण ही आहे.
हे बघा, आपले पाच मिनटं झाले. मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते चवीनुसार. गोडा मसाला टाकते आमचं घरगुती घरी बनवलेलं. त्याच्यातच कोळंबी टाकते. थोडंसं गरम पाणी टाकते थोडंसं. रस्सा पण हे बघा, मी थोडं गरम पाणी घेते, लवकर शिजेल ना म्हणून. काय झालं होतं एवढं रस्सा? पाच मिनटं झाकण ठेवते. हे बघा, आपले पाच मिनटं झाले. शिजलाय बटाटा. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकते. कोळंबी कोळंबी मसाला. अशा प्रकारे झाला आपला हा कोळंबी मसाला.
तयार झाला आहे कोळंबी मसाला. कसं झालं पप्पा बघ तयार.
मस्त झालाय मामी, पण मला असा नको आहे रस्सा.
मग कसा पाहिजे? सुका सुका बनव.
हां, मला.
पप्प्याला स्पेशल देते सुका बनवून. आता मी तुम्हाला कोळंबी सुका बनवून दाखवते. त्याच्यासाठी घेतलंय हे बघा, ही थोडीशी कोळंबी ठेवलेली त्याच्यातली, आणि मी ह्याला ना को लिंबू लावलं आहे, थोडंसं अर्धा लिंबू टाकलं आहे ह्याच्यामध्ये आणि थोडंसं मीठ लावून ठेवलं आहे, म्हणजे थोडं आंबटपणा येण्यासाठी. आणि थोडंसं अद्रक लसूण घेतलं आहे, अद्रक नाही घेतलं आहे, कांदा घेतला आहे, कढीपत्ता, दोन तीन कोकमं आणि टोमॅटो अर्धाच घेतला आहे. कोळंबी सुक्का. बाकीचे साहित्य तुम्हाला दाखवलेलं आहे. हे तिखट मसाला घेतला आहे, आपला काश्मीरी मसाला, हळद घेतले, थोडंसं मॅगी मसाला घेतला आहे आणि हा गोडा मसाला. गोडा मसाला पण जास्त नाही टाकणार आहे, थोडंसं. तेल तापलं आहे, कढीपत्ता कढीपत्ता हे लसूण, कांदा, कांदा आपला थोडा लालसर झाला पाहिजे. थोडा अजून लाल व्हायला पाहिजे कांदा. टमॅटो टाकते. टमॅटो टाकले. हे सगळं साहित्य आता त्याच्यातच टाकते. कोकम पण आणि हा आपला गोडा मसाला, तिखट मसाला, काश्मीरी मसाला, हळद, थोडंसं त्याच्यात चवीनुसार मीठ, कारण मीठ त्याला मी लावलं आहे कोळंबीला. लिंबू थोडंसं पिळलं आहे ना.
हे जरा मी वाफवते, पाच मिनटं थांबा, शिजून शिजायला ठेवलं जरा पाच मिनटं वाफव. हे बघा पाच मिनटं जरा वाफेवर शिजवायला ठेवलं. मीठ टाकलंय ना बाप्या?
हम्म.
हे बघा आपले पाच मिनटं झालेत. त्याच्यामध्ये मी कोळंबी टाकते आणि हे वाफेवरतीच शिजवायचं. आता पाणी नाही टाकायचं आहे. कोथमीर टाकते. त्याच्यात कोथमीर पण ॲड करून टाकले, म्हणजे सारखं ढवळायला नको, एकदाच आपण हे करूया. हे बघा, हा बघा आपला तयार झालाय कोळंबी सुक्का. या तुम्ही पण सगळ्यांनी.
खायला.
कसं झालं पप्या?
मस्तच, बघूनच तोंडाला पाणी सुटलं. हे बघा, आज मामीने कोळंबी बनवले, कोळंबी मसाला आणि कोळंबी सुक्का, आणि आई त्याबरोबर भाकऱ्या करते,
तांदळाची भाकरी
तांदळाची भाकरी करते स्पेशल.
बऱ्याच दिवसांनी सोनलने बनवला नाही कोलंबी, कारण मार्गशीर्ष गेला म्हणजे उपवास असतात.
अशी.
ही बघा कशी भाकरी फुगते आपली, कशी टम्म फुगली.
झाली भाकरी.
आपली भाकरी तयार झालेली आहे.
हे बघा आपला कोळंबी मसाला आणि कोळंबी सुक्का तयार झालेला आहे. या सगळ्यांनी जेवायला. हर्षा बघ टेस्ट करून कसं झालंय. हर्षा कोळंबी सुक्काच खाणार त्याला. कसं झालंय?
मस्त.
लाईक करा, शेअर करा.
करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.
Bye bye.